स्वर्गहण दिवसाच्या उपासनेची आशीर्वादित वेळ आली आहे आज या आपण परमेश्वराच्या सामर्थ्याचे एक साधन प्रार्थना या उपदेशीर्षकासह परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया आज आपण जेतून डोंगरावरून झालेल्या यीशू ख्रिस्ताच्या स्वर्गहनाचे स्मरण करतो दोन हजार वर्षापूर्वी त्यांनी आपल्या शिष्यांसाठी आपली अंतिम सूचना सोडली शमरुनाथ व पृथ्वीच्या शेवटापर्यंत माझे साक्षी व्हा हे मिशन मानवी सामर्थ्याच्या माध्यमातून पूर्ण केले जाऊ शकत नाही हे जाणून शिष्य परमेश्वराचे सामर्थ्य प्राप्त करू इच्छित होते परमेश्वराचे सामर्थ्य प्राप्त करण्याची सर्वात महत्वाची पद्धत प्रार्थना होती अशा प्रकारे सर्वजण मार्कच्या वरच्या खोलीत एकत्र जमले आणि दहा दिवसापर्यंत परमेश्वराकडे प्रामाणिकपणे प्रार्थना करत राहिले त्यानंतर त्यांनी शम्रनाथ व पृथ्वीच्या शेवटापर्यंत सुवातेचा प्रचार करण्याचा संकल्प घेतला ही घटना प्रेषितांच्या युगात घडली होती मग प्रार्थना एक असे साधन आहे ज्याच्याद्वारे आपण परमेश्वराच्या सामर्थ्याचा सा धावा करतो. सुवार्थेचे कार्य प्रार्थने वाचून पूर्ण होऊ शकत नाही हे जाणून त्यांनी स्वतःला प्रार्थनेसाठी समर्पित केले. शिष्यांना माहित होते की पवित्र आत्म्याच्या सामर्थ्या वाचून या चा प्रचार कधीही शमरुनाथ व आहे शमरुनाथ व पृथ्वीच्या शेवटापर्यंत या, या सुवार्थेचा प्रचार करण्यासाठी परमेश्वराचे सामर्थ्य असले पाहिजे म्हणून स्वर्गारोहणाच्या दिवसापासून ते पेंटिकॉच्या दिवसापर्यंत त्यांनी परमेश्वराचे सामर्थ्य प्राप्त करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रार्थना केली आज आपण जो स्वर्गारोहणाचा दिवस पाळत आहोत त्याच्या माध्यमातून परमेश्वराने आपल्यासाठी कृपाळूपणे प्रार्थना करण्याचा मार्ग उघडला आहे आपल्या शिकवणीच्या माध्यमातून परमेश्वराने आपल्याला दाखवले की प्रार्थने वाचून कोणताच विजय नाही या आपण एकत्र प्रेषितांचे पुस्तक आधे एक वर जाऊया प्रेषितांचे कृत्य आधे एक वचन सहा मग ते एकत्र असताना त्यांनी त्यांना विचारले प्रभूजी याच काळात आपण इस्रायलाचे राज्य पुन्हा स्थापित करणार काय तो त्यांना म्हणाला जे काळ व समय पित्याने स्वतःच्या अधिकारात ठेवले आहेत ते जाणे तुमच्याकडे नाही परंतु पवित्र आत्मा तुमच्यावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल आणि येरुशलेमेत सर्व यहुदियात शमरुणात व पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल असे सांगितल्यावर त्यांच्या डोळ्यात देखत तो वर घेतला गेला आणि मेघाने त्याला त्यांच्या दृष्टीआड केले तो जात असता तो आकाशाकडे निरकून पाहत होते तेव्हा पहा शुभ्र वस्त्रे परिधान केलेले दोन पुरुष त्याच्याजवळ उभे राहिले ते म्हणाले अहो गालिलकरांनो तुम्ही आकाशाकडे का पाहत उभे राहिलात हा जो येशू तुमच्यापासून वर आकाशात घेतला गेला आहे तोच तुम्ही त्याला जसे आकाशात जाताना पाहिले तसाच येईल हे ते दृश्य आहे जेथे ते, ते स्वर्गात गेले वचन बारा मग इरुश्लेमेस जवळ म्हणजे शब्द दिवसाच्या मजलेवर असलेल्या जेतुनांचा डोंगर म्हटलेल्या डोंगरावरून ते इरुश्लेमेस परत आले आणि आल्यावर ते माडीवरच्या एका खोलीत गेले तेथे ते पेत्र योहान याकूब आंद्रिया फिलिप थोमाय मत्तय अल्फियाचा मुलगा शिमोन व मुलगा हे राहत होते हे सर्वजण आणि त्यांच्यासह कित्येक स्त्रिया येशूची आई मरिया व त्यांचे भाऊ एकचिताने प्रार्थना व विंती करण्यास तत्पर असत त्यांनी काय केले येशूच्या स्वर्गार्ह दिवसापासून सर्वांनी प्रामाणिकपणे प्रार्थना केली असे यामुळे होते कारण की येशूंनी स्वतः त्यांना शिकवले होते की लवकरच पवित्र आत्मा त्यांच्यावर उतरेल अशा प्रकारे त्यांच्या वचनावर विसंबून राहून सर्वांनी प्रामाणिकपणे प्रार्थना केली वचन पंधरा त्या दिवसात पेत्र वर्गामध्ये सुमारे एकशे वीस माणसांच्या जमावामध्ये पेंटेकॉस्टच्या दिवसापर्यंत प्रामाणिकपणे प्रार्थना केल्यामुळे त्यांना पेत्राच्या उपदेशाने प्रेषितांच्या युगाच्या सुरुवातीला चिन्हांकित करून पहिल्या पावसाचा पवित्रात्मा प्राप्त केला त्यापूर्वी जे लोक येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवत होते आणि त्यांचे पालन करत होते ते सुमारे एकशे वीस लोक होते जे मार्गच्या वरच्या खुलीत एकत्र जमले होते मात्र पेंटिकॉस्टच्या दिवशी तीन हजार लोकांनी पश्चाताप केला आणि परमेश्वराच्या कुशीत परत आले आणि दार विस्तारितपणे उघडले गेले म्हणून या आपण बायबलच्या माध्यमातून पुष्टी करूया की प्रार्थना एक असे साधन आहे ज्याद्वारे आपण परमेश्वराच्या सामर्थ्याचा धावा करू शकतो या आपण मार्क अध्याय नऊ वर जाऊया या आपण मार्क अध्याय नऊ वचन अठ्ठावीस मध्ये परमेश्वराचे वचन पाहूया मग तो घरात गेल्यावर त्यांच्या शिष्यांनी त्याला एकांतात विचारले आम्हाला तो का करता आला नाही तो त्यांना म्हणाला ही जात प्रार्थने वाचून दुसऱ्या कशानेही निघणार नाही

शेवटी मार्कचे पुस्तक अध्याय मध्ये नोंदवल्याप्रमाणे येशूने दृष्टात्म्याला काढले नंतर शिष्याने एकांतात येशूला विचारले आम्हाला ते का काढता आले नाही मोत्य त्यांनी उत्तर दिले ही जात प्रार्थने वाचून दुसऱ्या कशानेही निघणार नाही येशू त्यांना प्रामाणिकपणे प्रार्थना करण्यास सांगू इच्छित नव्हते का त्यांनी आपल्या शिष्यांना जागृत केले की असे चमत्कार फक्त होऊ शकतात या आपण एलियाबद्दल विचार करूया कर्मेल डोंगरावर त्याने बाल आणि आश्चर्याची उपासना करणाऱ्या आठशे पन्नास खोट्या संदेष्टांचा सा सामना केला त्यावेळी त्याने सर्वात प्रथम वेदी बांधली आणि परमेश्वराकडे प्रार्थना केली कृपया या लोकांना याची जाणीव होऊ द्या के तुम्ही खरे परमेश्वर आहात जेव्हा एलियाने करमेल डोंगरावर आठशे पन्नास खोट्या संदेष्टांचा सा सामना केला तेव्हा हे प्रार्थनेच्या सामर्थ्याच्या माध्यमातून होते की परमेश्वराने त्याला विजय दिला मले तो बाल आणि आशराच्या आठशे पन्नास खोट्या संदेशांना हरविण्यात आणि परमेश्वराच्या सामर्थ्याला प्रदर्शित करण्यात सक्षम झाला प्रत्येक युगामध्ये परमेश्वराने आपल्याला प्रार्थना नावाचे एक आत्मिक साधन दिले आहे ज्याद्वारे त्यांच्या सामर्थ्याला सक्रिय केले जाऊ शकते आजपासून पॅन्टिकॉसच्या दिवसापर्यंत प्रथम चर्चचे पालन करून आपण दहा दिवस पहाटे आणि संध्याकाळी परमेश्वराकडे प्रार्थना करणार आपण परमेश्वराकडे प्रार्थना केली पाहिजे म्हणजे सिओनची स्थापना केली जाऊ शकेल मी तुम्हाला परिश्रमपूर्वक प्रार्थना करण्यास सांगतो म्हणजे सर्व देशामध्ये परमेश्वराच्या सुवार्थेचा प्रचार केला जाऊ शकेल तसेच कृपया प्रार्थना करा की आपले सिओन जगभरात स्थापित व्हावे आणि तुमच्या वैयक्तिक विश्वासासाठी देखील प्रार्थना करा जेव्हा चर्च तुम्ही चर्चसाठी आणि तुमच्या ग्रुपसाठी आणि युनिट साठी परिश्रमपूर्वक प्रार्थना करता तेव्हा तुमच्या प्रार्थनेचे सामर्थ्य कधीच नाहीसे होणार नाही या आपण असा विश्वास ठेवून पहाटे आणि संध्याकाळी परिश्रमपूर्वक प्रार्थना करूया की आपल्या प्रार्थना धुपेचा धूर बनून परमेश्वराकडे पोहोचवल्या जातील जसे की येशूने म्हटले ही जात प्रार्थना वाचून दुसऱ्या कशानेही निघणार नाही म्हणून माझा विश्वास आहे की सिओनच्या सर्व संतानांचा प्रार्थनेवर विश्वास असला पाहिजे या पाहूया की येशूने आपल्याला प्रार्थनेबद्दल काय सूचना दिली आणि प्रार्थना कोणत्या प्रकारचे परिणाम आणते या आपण मत्ते आधे सात मध्ये याचे उत्तर शोधूया या आपण मत्तेआधे सात वचन सात पाहूया अध्याय सात वचन सात मध्ये येशूने म्हटले मागा म्हणजे तुम्हाला दिले जाईल शोधा म्हणजे तुम्हाला सापडेल ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल मग ते अध्याय सात वचन सात मध्ये येशूने आपल्याला काय करण्यास सांगितले येशूने म्हटले मागा शोधा आणि ठोका याचा अर्थ काय आहे याचा अर्थ असा नाही का की आपण प्रार्थना केली पाहिजे आपण प्रार्थनेच्या माध्यमातून मागितले शोधले आणि ठोकले पाहिजे असे केल्याने कोणता परिणाम प्राप्त होईल आठ कारण जो कोणी मागतो जो कोणी मागतो त्याला काय होते मिळते जो शोधतो त्याला सापडते व जो ठोकतो त्याच्यासाठी उघडले जाईल त्यांनी म्हटले की हे नक्कीच होईल आणि एक थोडके स्पष्टीकरण जोडले या वचन पाहूया आपल्या मुलाने भाकर मागितली तर त्याला धोंडा देईल आणि मासा मागितला तर त्याला साप देईल असा तुमच्यात कोण माणूस आहे मग तुम्ही वाईट असताना आपल्या मुलाबाळांना चांगल्या देणग्या देणे तुम्हाला समजते तर तुमच्या स्वर्गातील पित्याजवळ जे मागतात त्यांना तो किती विशेष करून चांगल्या देणग्या देईल जेव्हा आपण परमेश्वराचे गौरव परमेश्वराचे राज्य आणि सुवार्थेसाठी मागतो तेव्हा ते आपल्याला चांगल्या गोष्टी देणार नाहीत का आशा प्रकारे येशूने उत्तर दिले मागा शोधा आणि ठोका कारण जो कोणी मागतो त्याला मिळते जो शोधतो त्याला सापडते व जो ठोकतो त्याच्यासाठी उघडले जाईल

त्यांनी काय मिळवण्याचा प्रयत्न केला शेवटी मागणे शोधणे आणि ठोकणे याद्वारे एका दिवसात तीन हजार आत्म्यांनी पश्चाताप केला या आपण वर्षापूर्वी झालेल्या या चमत्काराचे स्मरण करूया या आपण मार्क अध्याय अकरा वचन बावीस वर एक दृष्टी टाकूया अध्याय अकरा वचन बावीस येशूने त्यांना उत्तर दिले देवावर विश्वास ठेवा मी तुम्हाला खचित सांगतो की जो कोणी या डोंगराला तो उपटून समुद्रात टाकला जा असे म्हणेल आणि आपल्या अंतकरणात शंका न बाळगता आपण म्हणतो तसे घडेलच असा विश्वास धरील त्याच्या शब्दाप्रमाणे घडून येईल सर्व लोकांनो असे होईल असा तुम्ही विश्वास ठेवू हो शकता का जर तुम्हाला वाटते की या जगामध्ये जे काही चालले आहे तेच सर्व काही आहे तर असा विश्वास ठेवणे कठीण आहे असा एक व्हिडिओ नाही का ज्याने आपल्याला दाखवले की तीन परिमाणाच्या जगामध्ये जे अविश्वसनीय आहे ते चौथ्या किंवा पाचव्या परिमाणाच्या जगामध्ये सहजपणे पूर्ण केले जाऊ शकते चिंतन पुरी घेतो चान्स मी का जरी हे काहीसे असे आहे जे परमेश्वर सहजपणे करू शकतात पण कोणतेही बटन कार्य करत नाही कारण की आपला विश्वास नाही या वचन चोवीस पाहूया म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही प्रार्थना करून जे काही मागाल आपण काय विश्वास धरला पाहिजे ते आपल्याला मिळालेच आहे असा विश्वास धरा म्हणजे ते तुम्हाला मिळेल परमेश्वराने आपल्याला अगोदरच हे अभिवचन दिले होते सर्व लोकांनो कृपया त्या सर्व गोष्टींना मागा आणि शोधा ज्या परमेश्वरामध्ये न्यायी पवित्र आणि खऱ्या आहेत मग परमेश्वर निश्चितपणे सर्व काही पूर्ण करतील काही प्रार्थनांचे उत्तर पटकन दिले जाईल आणि काहींचे उत्तर एक वर्षानंतर किंवा दहा वर्षानंतर दिले जाईल आपल्या प्रार्थनेच्या विषयानुसार परमेश्वर आपल्या लाभासाठी सर्वात योग्य क्षणी आणि वेळी आपल्याद्वारे प्रार्थना केलेल्या प्रत्येक गोष्टीला पूर्ण करतील आणि जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा आपण या अभिवचनावर विश्वास ठेवला पाहिजे मी किती वेळा प्रार्थना केली तरी परमेश्वर माझ्या प्रार्थना ऐकत नाहीत असा विचार केल्याने परमेश्वर खोटे ठरतात येथे काय म्हटलेले आहे तुम्ही प्रार्थना करून जे काही मागाल ते आपल्याला मिळालेच आहे असा विश्वास धरा ही परमेश्वरासमोर अर्पण केलेली प्रार्थना आहे परमेश्वराने प्रार्थनेच्या बाबतीत अशी खात्रीशीर हमी दिली मागा म्हणजे तुम्हाला दिले जाईल शोधा म्हणजे तुम्हाला सापडेल ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल परमेश्वराने हे अभिवचन दिले त्यामुळे शिष्यांना प्रार्थनेची गरज होती म्हणजे ते परमेश्वराच्या महान मिशनला पूर्ण करू शकतील शंभरनाथ व पृथ्वीच्या शेवटापर्यंत माझे साक्षी व्हा त्यांनी प्रामाणिकपणे प्रार्थना केली कृपया आम्हाला असे कार्य करण्याचे सामर्थ्य द्या कृपया आम्हाला ज्ञान आणि विश्वास द्या कृपया आम्हाला परमेश्वराचे सामर्थ्य द्या कृपया आम्हाला संदेष्टे आणि सेवक बनण्यास मदत करा जे मोहात न पडता शेतनावर विजय मिळू शकतात दहा दिवस त्यांनी मार्गच्या वरच्या प्रार्थना केली मग जेव्हा पॅन्टिकॉसचा दिवस आला तेव्हा असे सामर्थ्य प्राप्त झाले आणि त्या क्षणापासून महान आत्मिक कार्य झाले तेव्हापासून परमेश्वराची कृपा धबधब्यासारखी त्यांच्यावर आली आणि लोकांच्या हृदयाला स्पर्श केला म्हणून अर्धवट मनाने प्रार्थना करू नका पण विश्वास ठेवा की परमेश्वर सर्व प्रार्थना नक्कीच पूर्ण करतील हे आपल्याच आशीर्वादासाठी आहे की काही प्रार्थनांचे लवकर उत्तर दिले जाते तर इतर थोड्या वेळाने पूर्ण होतात आपण विश्वास ठेवला पाहिजे की जर आपल्या प्रार्थना परमेश्वराच्या दृष्टीने योग्य आहेत तर ते नक्कीच त्या सर्वांना पूर्ण करतील याबद्दल येशूने आपल्याला विश्वासाच्या इतर अनेक उदाहरणांसह प्रार्थनेचे उदाहरण दिले या आपण मार्क अध्याय वर जाऊया मार्क अध्याय एक।, एक।, एक वचन पस्तीस मध्ये असे लिहिले आहे मग तो सकाळी मोठ्या पहाटे सुटून बाहेर गेला व रानात जाऊन तेथे ते त्याने ते प्रार्थना केली तेव्हा शेमन व त्याच्या सोबती त्याचा शोध करत गेले व तो सापडल्यावर ते त्याला म्हणाले सर्व लोक आपला शोध करत आहेत तेव्हा तो त्यांना ते म्हणाला मला आसपासच्या गावात उपदेश करता यावा म्हणून आपण दुसरीकडे जाऊ कारण याच उद्देशाने मी निघालो आहे मग तो संबंध गलिडात फिरला अशा प्रकारे येशूची रोजची दिनचर्या पहाटेपासून सुरू झाली या जगामध्ये राहत असताना जेव्हा तुमच्याकडे ऊर्जेची कमतरता असते तेव्हा तुम्हाला कसे जाणवते तुम्हाला वाटत नाही का की दिवस थोडा कठीण आहे आणि प्रेरणेची कमतरता आहे सर्व लोकांनो प्रार्थना ही आत्मिक ऊर्जा आणणारे परमेश्वराचे सामर्थ्य आहे म्हणून या आपण दररोज प्रार्थना करूया आणि स्वर्गीय आशीर्वादांना जमा करूया शंभरनाथ व पृथ्वीच्या शेवटापर्यंत सुवार्थेचा प्रचार केल्यानंतर आपण आपल्याद्वारे साठवलेल्या प्रार्थनेनुसार स्वतःमध्ये परिवर्तन झाल्याचे जाणवेल आणि याची जाणीव होईल की आपण परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे पूर्ण झालो आहोत परमेश्वराने म्हटले जेव्हा करता तेव्हा विश्वास ठेवा की तुम्ही ते प्राप्त केले आहे म्हणून या आपण कृपाळू प्रार्थना इतरांना लाभदायक ठरणाऱ्या प्रार्थना नीतिमत्वासाठी प्रार्थना परमेश्वराचे राज्य आणि सुवार्तेसाठी प्रार्थना सादर करूया कृपया आपल्या विश्वासासाठी चर्चसाठी आणि आपल्या युनिट आणि ग्रुपसाठी देखील प्रार्थना करा स्वर्गामध्ये पोहोचवल्या जातात व आज आणि उद्या जमा केल्या जातात मग एक दिवस प्रार्थनेचा स्फोट होईल आणि दररोज तीन हजार फळ असू शकतात हे लक्षात घेता की परमेश्वराने एका दिवसात तीन हजार लोकांच्या हृदयांना उघडले खूप प्रार्थना केली असेल हे नक्कीच घडेल यावर तुमचा विश्वास असला पाहिजे आपण पाहू शकतो की येशूने पहाटे पासून आत्मिक ऊर्जा शोषून घेत प्रार्थनेचे एक उदाहरण स्थापित केले आणि दिवसातील सुवार्थेच्या कार्याला पुढे नेले फर बोलते आपल्यासाठी देखील सर्व आत्मिक शक्ती ही प्रार्थनेच्या माध्यमातून दिली जाते कृपया हे लक्षात ठेवा आणि प्रार्थना आठवड्या दरम्यान प्रामाणिकपणे प्रार्थना करा तो संछंद वस्नजलकाची असमे खरं असे शक्तिशाली कार्य प्रार्थनेद्वारे पूर्ण केले जाऊ शकते परमेश्वर आपल्यावर किती प्रेम करतात ते आपल्यावर मरेपर्यंत प्रेम करतात परमेश्वर जे आपल्यावर स्वतःपेक्षा जास्त प्रेम करतात ते आपल्याला प्रार्थनेसह या दृष्टिकोनाला टिकवून ठेवण्यास सांगतात या आपण पहिले पत्र आधी पाच वर जाऊया या आपण थेसलनिकारास पहिले पत्र आधी पाच वचन पंधरावर वर एक दृष्टी टाकूया कोणी कोणाचे वाईटाबद्दल वाईट करू नये म्हणून जपून राहा आणि सर्वदा एकमेकांचे व सर्वांचे चांगले करत राहा आनंदित असा आपण प्रार्थना कशी केली पाहिजे निरंतर प्रार्थना आपल्या आत्म्याला शक्ती देते आपल्याला ती ऊर्जा सतत प्राप्त करण्याची गरज आहे जेव्हा आपल्यातील ऊर्जा समाप्त होते तेव्हा आपल्यासोबत काय होते आपले भौतिक शरीर थकलेले आणि आळशी होते आपल्या आत्म्याचेही असेच आहे प्रार्थनेला त्या ऊर्जेच्या रूपात समजा जी आपल्याला परमेश्वराशी जोडते म्हणून ती ऊर्जा क्षणभरासाठीही खंडित होऊ नये असे परमेश्वरला वाटते त्यामुळेच ते आपल्याला निरंतर प्रार्थना करण्यास सांगतात जरी छोटे कार्य मोठे प्रकल्प महत्वाची प्रकरणे किंवा कमी महत्वाची कामे असो तरी आपण प्रत्येक दिवस प्रार्थनेत घालवूया जेव्हा आपण असे करणार तेव्हा परमेश्वर आपल्याला एका दिवसात तीस हजार किंवा तीन लाख फळ देखील देतील जसे एका दिवसात तीन हजार कृपा पूर्ण फळ उत्पन्न केले होते ते आपल्याला अशा अद्भुत कार्याची परवानगी देणार नाहीत का ते आपल्या प्रार्थनांचा एखाद्या अंशावर विस्फोट करतील म्हणून परिश्रमपूर्वक प्रार्थना करा आणि त्यांना जमा करत राहा आपण विश्वास ठेवला पाहिजे की आपण ज्यासाठी प्रार्थना केली आहे ते सर्व आपण प्राप्त केले आहे आपल्यासाठी हे कठीण व्हावे म्हणून परमेश्वर आपल्याला निरंतर प्रार्थना करण्यास सांगत नाहीत परमेश्वर आपल्याला निरंतर प्रार्थना करण्यासाठी जागृत करतात कारण की आपण प्रार्थनेच्या माध्यमातून मिळणाऱ्या आत्मिक ऊर्जेची सतत जाणीव करावी अशी त्यांची इच्छा आहे हे सर्व यामुळे आहे कारण की ते आपल्यावर प्रेम करतात जेव्हा विश्वासाच्या पूर्वजांनी आणि प्रथम चर्चा संतांनी प्रार्थना केली तेव्हा आश्चर्यकारक गोष्टी घडल्या नाहीत का कर्मेल डोंगराच्या इतिहासाबद्दल विचार करा तसेच ओलांडनाच्या रात्री असे करून त्यांनी मनुष्य जातीला सोडवण्याच्या महान कार्याला पूर्ण केले नाही का मी तुम्हाला विनंती करतो की हे कधीही विसरू नका की प्रार्थनेचे सामर्थ्य कोणत्याही महान घटनेच्या अगोदर असते फक्त विश्वासधरा असे म्हटल्यानंतर परमेश्वर आपल्या प्रार्थनांचे उत्तर देण्यास चुकत नाहीत त्यांनी सर्व मनुष्यजातीला स्पष्ट अभिवचन दिले तुम्ही प्रार्थना करून जे काही मागाल ते आपल्याला मिळालेच आहे असा विश्वास धरा परमेश्वर त्या प्रार्थनांना अस्वीकार करतात ज्या चुकीच्या पद्धतीने आपल्या लोभाच्या दिशेने असतात किंवा आपल्याच सुखांचा उपभोगासाठी असतात म्हणून मी विनंती करतो की हा प्रार्थना आठवडा परमेश्वराच्या इच्छेनुसार प्रार्थना करण्यासाठी समर्पित असावा परमेश्वराच्या सामर्थ्याचे साधन प्रार्थना आहे प्रार्थना आपल्या आत्म्याची ऊर्जा देखील आहे जर प्रार्थना खंडित केली तर आत्मा ऊर्जा नसलेल्या शरीरापेक्षा वेगळा नाही ते कोणत्याही शक्तीचा वापर करू शकत नाही जसे की प्रार्थनेची नितांत गरज आहे म्हणून या आपण दहा दिवसांच्या प्रार्थना आठवड्यादरम्यान मनापासून प्रार्थना करूया म्हणजे जगातील सर्व लोकांच्या मनाला प्रेरणा दिली जाऊ शकेल आणि सर्व लोक सिओनमध्ये परत येऊन पश्चाताप करू शकतील आणि पापांची क्षमा प्राप्त करून स्वर्गाच्या राज्यात परत जातील आपल्या प्रामाणिक प्रार्थनांच्या माध्यमातून हा मोठा चमत्कार घडेल अशी आशा करून मी आजच्या उपदेशाला समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार